नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. तुम्ही आत्ता पाहू शकता, जसं कॅमेरामॅनने दाखवलं की त्या ठिकाणी शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालय जे शिवसेनेचं आहे त्या ठिकाणी याचं उद्घाटन होणार आहे, लोकार्पण होणार आहे. आणि त्याच ठिकाणी खासदार जे आहेत नरेश म्हस्के ठाणे जिल्ह्याचे, ठाणे विधान लोकसभा मतदारसंघ, त्यांच्याही जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. आणि ह्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री खुद्द एकनाथजी शिंदे या ठिकाणी येणार आहेत. परंतु याच्यामध्ये दुःखद बाब अशी आहे की तुम्ही माझ्या इथं पाठीमागे बघू शकतात की इथं महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रथम संदर्भ रुग्णालय आहे आणि या प्रथम संदर्भ रुग्णालयाचं गेट बंद ठेवण्यात आलं आहे, कारण की या ठिकाणी उपमुख्यमंत्री येणार आहे म्हणून पोलिसांनी बंदोबस्त लावला असून सुरक्षा कारणावरून इथे बॅरिकेड्स लावलेले आहे. आत्ता मी इथे पंधरा ते वीस मिनिटं उभा होतो तर रुग्णांना येण्यासाठी खूप त्रास होतोय. आत्ता माझ्यासमोर एका रिक्षामध्ये एक पेशंट आला होता, मे बी तो इमर्जन्सीमध्ये होता, त्याला थांबवण्यात आलं आणि त्याला थांबवून विचारण्यात आलं की कुठे चाललाय म्हणून. त्याच्या पेशंट होता तरीसुद्धा पोलिसांनी त्याची अहय्य केली नाही, विचारपूस करून त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना आतमध्ये पाठवलेले. म्हणजे उपमुख्यमंत्री हे जनतेसाठी असतात, मध्यवर्ती कार्यालय पक्षाचं होतं उघ उघ उघडलं जाते, उद्घाटन होतंय. मात्र इथे प्रथम संदर्भ रुग्णालय सर्वांना माहिती आहे की नवी मुंबईमध्ये महा गोरगरिबांसाठी आणि गरजू लोकांसाठी जर एकमेव जो आधार आहे तो वाशी येथील महा नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रथम संदर्भ रुग्णालयाचा आहे. आणि अशा पीक आवरला अशा वेळेला पोलिसांनी इथं बॅरिगेट्स लावून एका प्रकारे नागरिकांची अडवणूक केली जात आहे. या पद्धतीने आपण पाहू शकतो हे बॅरिगेट जे आहेत या बॅरिगेट्समुळे पेशंट्सला घेऊन येणारे जे ॲम्ब्युलन्स आहे, ज्या रिक्षा आहे, ज्या प्रायव्हेट कारमध्ये येतात लोक, त्यांनाही त्रास होत आहे, नागरिकांना त्रास होतो आहे. इथून साधारणपणे पन्नास ते शंभर मीटरवर ते कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. मात्र तरीही जो हॉस्पिटलचा मुख्य दरवाजा तो बंद करण्यात आला आहे, बॅरिगेट्स लावण्यात आले. हा मुख्य रस्ता आहे ह्या प्रथम संदर्भ रुग्णालयामध्ये येण्याचा, तो बंदिस्त करण्यात आलेला आहे. नक्की हे जे नेते आहेत, जे काही उप पालकमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, हे नक्की कोणासाठी करतात? ते जर जनतेला त्रास होत आहे तर अशा उपमुख्यमंत्र्याचा, पालकमंत्र्याचा नवी मुंबईकरांना फायदा काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. धन्यवाद.